दिसाल्यात कसं हो रांगड, आंधळ म्हणतंय फुटलंय तांबड, चापसून हातान चालतंय बेतान, चापसून हातान चालतंय बेतान, उरफाट घालून आंगड, तरी लंगड मारते ओढून तंगड.
बदल घडलाय मधल्या काळामध्ये, म्हणजे तुम्ही तमाशात तुमच्या वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही पण आला होता आणि आता सध्या काय बदल घडलाय?
काय झालं, 75ला मी ज्यावेळेस तमाशाला आलो ना त्यावेळेसचा काळ, त्यावेळेस वगनाट्य म्हणजे तमाशा, गण गवळण थोडेसे लावण्या बिवण्या थोडासा विनोद झाला की वगनाट्याला किंमत होती.
हां. हं. हां. हं. हं.
लोक आम्हाला, आम्ही जर बुकिंगवर बसलो तिकीट फाडायला तर लोक आम्हाला विचारायचे वग कोणता आहे, तरच तिकीट.
हं, हं. हं, हं. हं, हं.
लोक वरलिंग खाली साळुंखी म्हणजे पिंड महादेवाची, ही गोष्ट ध्यानात ठेव मोलाची, वरून धार पडते पाण्याची. जा जुडीन गुडीन लई आवडीन, जुडीन गुडीन लई आवडीन, नंदीदारात उभा का केला, लिंग तेराव तेराव दाव का तू. गोष्ट अहो सांगायचं म्हणजे माझी एक व्यथा आहे स्वतःची, ते तमाशाचं जाऊ द्या, ही कलावंताचं ज्येष्ठ कलावंताचं मानधन आहे 50 वर्षाच्या पुढे.
हं, हं. हं, हं. हं.
माझं 68 वय आहे, मला अजून मानधन नाही.
अरे बापरे!
मी 4 वेळा ते पंचायत समितीत कागदपत्र पोहोच केले, दरवेळेस ते परत येतात कागदपत्र, काय तर म्हणे कोठा शिल्लक नाही.
तमाशाच्या पंढरीतून ह्या विशेष लोकप्रिय मालिकेतून आपण जाणून घेतोय महाराष्ट्रातल्या नामवंत फडमालकांचा प्रवास आणि त्या तमाशाबद्दलची एकूणच सध्याची परिस्थिती. आपण आहोत तमाशा पंढरीमध्ये आणि पुढचा तमाशा जो दाखवणार आहे, खरं तर महाराष्ट्रातल्या अनेक नामवंत फड तमाशा पंढरीमध्ये दाखल आहेत, त्यांच्या रावट्या लागलेल्या आहेत. पण असाच एक फड आहे मागच्या काही वर्षापासून नव्याने आपलं स्थान निर्माण करू पाहत आहे. जर माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर सविताराणी पुणेकर हा एक नव्या दमाचा तमाशा या ठिकाणी दाखल आहे. नेमकं किती वर्षापासून तमाशा आहे, काय वेगळेपण आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. तमाशाचे व्यवस्थापक सुद्धा आतमध्ये बसले आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा या तमाशाच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपण गप्पा मारणार आहोत, अशोक मामा काटे आपल्यासोबत आहेत. खरं तर व्यवस्थापक हा तमाशाचा खूप महत्त्वाचा घटक असतो. आपल्याला माहिती आहे अनेक फड व्यवस्थापन चांगलं नसल्यामुळं संपलेले आहेत, पण असा एक खमक्या जर व्यवस्थापक असेल आणि तो जर माहितीपूर्ण असेल, त्याला व्यवहार ज्ञान असेल तर तो तमाशा पुढे जातो. याचं उदाहरण अनेक फडमालकांसोबत आपण पाहिले. काही फडमालकांचे घरातले व्यवस्थापक असतात तर काहींचे बाहेरचे व्यवस्थापक असतात. अनेक वर्षाचा व्यवस्थापनाचा अनुभव असलेले आणि स्वतः हाडाचे कलाकार असलेले अशोक मामा आपल्यासोबत आहेत. स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
मला सांगा, खरं तर आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या फडातून पाहिलेलं आहे. अशोक मामा कोण आहेत? तमाशाकडे आपण जाणार आहोत, पण अशोक मामांची ओळख महाराष्ट्रांना एकदा पुन्हा एकदा करून द्या.
माझी ओळख म्हणजे मी 1975पासून या तमाशा कलेमध्ये वावरत आहे. म्हणजे SSC pass झालो आणि वयाच्या 17व्या वर्षी कुठलंही आम्हाला म्हणजे बाबा असं काही वंश परंपरागत असं काही नव्हतं आमच्या घरात, पण तरीसुद्धा मला थोडीशी कलेची आवड असल्यामुळं मी लेखक म्हणून चंद्रकांत ढवळपुरी कसं दत्ता महाडिक पुणेकर ह्या मोठ्या त्यावेळेसच्या मोठ्या सगळ्यात एक नंबरच्या तमाशामध्ये मी माझं पदार्पण झालं.
हां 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 हां
तिथं आल्यानंतर मी स्वप्न रंगले सौभाग्याचे हे वगनाट्य लिहिलं, ते त्यांना तिथं बसवून दिलं.
हां हां
आणि त्यानंतर मी दत्ता महाडिक पुणेकर यांचे दोन तमाशे झाले, ढवळपुरीकर आणि महाडिक हे दोन तमाशे झाल्यानंतर 1982 साली दत्ता महाडिक पुणेकर यांच्या तमाशा मंडळामध्ये रुजू झालो.
हां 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 हां
ते जो 1997-98पर्यंत मी त्या तमाशामध्येच व्यवस्थापक, लेखक, कवी, शाहीर आणि कलावंत, वगनाट्यातही मी काम करत होतो त्या तमाशामध्ये.
हां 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 महाराष्ट्रातल्या अनेक गावकऱ्यांनी तुम्हाला तमाशाच्या स्टेजवर पाहिलं असेल, तुमच्या कला पण पाहिल्या असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संगीतरत्न दत्ता महाडिक यांच्या तुम्ही जावई आहात, त्याचा तुम्हाला अभिमान सुद्धा असेल.
असं मला थोडासा अनुभव पाहिले ना. हां, जावई आहेच ना,
हां, दत्ता मामा महाडिकांची काही गाणी असतील, एखादं गाणं जे तुमचं गाणं आणि त्यांचं गाणं महाराष्ट्रात खूप गाजलेलं आहे, असं एखादं गाणं मला ऐकायचं आहे.
आहेत ना. हां, हां, मग महाडिक साहेबांचं आत्ता म्हणजे त्यांच्या हयातीपासून आजपर्यंत अजूनही तुम्ही जरी यूट्यूब काढा, नाहीतर कुठं एखाद्या रेकॉर्डिंगला कुठं ऐकायचं म्हणाल तर लंगडं मारते तंगडं हे त्यांचं फेमस गाणं.
हां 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 हां
ते माझं लिहिलेलं मी आहे, पण माझं एक वैशिष्ट्य असं होतं की मी त्यांना जवळजवळ वगनाट्यामध्ये त्यावेळेस 16-16 गाणे असायचे आणि असे मी दरवर्षी त्यांना 2-3 गाणे असे शायरी गाणे द्यायचो.
हां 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 हं, हं. हं, हं.
अशी माझ्याजवळ त्यांच्याकडं 100-500च्या वर गाणे झाले असतील मामांकडे.
हां, हां, हां.
पण त्यातलं एक आता हे पॉप्युलर गाणं लंगडं मारतंय तंगडं, मी लेखक आहे.
हां. हे मूळ लेखक तुम्ही आहात. अरे वा.
पण माझा एक असं एक वैशिष्ट्य होतं, फॉर्म्युला होता की मी माझ्या जसं कवठेकर म्हणे, मोमीन कवठेकर म्हणे, आमका म्हणे, तमका म्हणे, पट्टी बापूराव म्हणे, तसं मी कशालाच मी माझं नाव लावलं नाही.
हां. हं. हां, हां. हां. तसं तुम्ही म्हटले नाहीत.
ज्या गाण्यामध्ये महाडिक म्हणे किंवा दत्ता म्हणे असं असेल ते गाणं माझं.
हां. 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 अरे बापरे.
ते कारण कसं आहे,
हे महाराष्ट्राला माहीत नाही मूळ लेखक कोण आहेत.
कोण आहे लेखक, कारण नाही नाही मामा लावायचे, महाडिक मामा संगीतरत्न, तेच संगीत त्यांचं असायचं, लिखाण माझं असायचं.
हा. आणि त्याला चाल सुद्धा तुम्हीच लावली असेल तशी. हां, हां. हां. सगळं फक्त लेखन तुमचं असायचं. हां.
आणि विशेष म्हणजे मला कसं मोठेपणा वाटायचा की ज्यावेळेस लोक त्यांच्याकडे यायचे महाडिक मामाकडे विचारायला, हे तुमचं गाणं लय पॉवरफुल झालं बा, मस्त आहे अण्णा, काय लिहिलं गाणं, ते म्हणायचे माझं नाही, माझ्या जावयाचं आहे ते मला.
हां. हां, हां. हां, हां, हां. हां, हां. हां. अरे वा. <laughs> जावयाला ते त्यांचा गुणगौरव करत होते.
हां, म्हणजे मला ते त्याचं अजूनही मला त्याचं मोठेपणा वाटतं.
आपण घेऊया त्याचा एक कडवं घेऊया तुमच्या आवाजात.
घ्या ऐकूया.
हां.
लंगडं मारते तंगडं, दिसाल्यात कसं हो रांगडं, आंधळं म्हणतंय फुटलंय तांबडं, चापसून हातान चालतंय बेतान, चापसून हातान चालतंय बेतान, उरफाट घालून आंगडं, तरी लंगडं मारतंय उडून तंगडं, तरी लंगडं मारतंय उडून तंगडं, असं त्यांचं ते गाणं सुरुवात.
हं. नक्कीच, नक्कीच. म्हणजे जर आपण पाहिलं तर दिवस तमाशाचे खूप बदलले. तुमचा काळ सुवर्ण काळ होता.
हा.
आज महाराष्ट्रात तमाशा एक वेगळ्या अँगलला आहे.
हम्म.
भविष्यामध्ये तमाशा कसा असेल आपल्याला सांगता येणार नाही, कारण तमाशाचं ऑर्केस्ट्राकरण झालं आणि गावकरी सुद्धा अलीकडच्या काळामध्ये तमाशाकडं थोडंसं जरा बाजूला झाली तरी सुद्धा गावची यात्रा आणि तमाशाचं समीकरण मात्र अजूनही बंद होताना दिसत नाही.
हम्म. हां. नाही.
तमाशा जर असेल तरच त्या यात्रेला शोभा असते.
हा.
आणि तुम्ही म्हटलेलं हे गाणं त्या काळातल्या परिस्थितीवरती असलेलं काय चपखलपणे त्याच्यावरती विवेचन करणारं गाणं होतं.
हम्म.
आजही ते तेवढंच प्रभावीपणे वाटते. मला सांगा, हा सगळा तुमचा प्रवास सुरू होता. पुन्हा एकदा आपण सविताराणी पुणेकर यांच्या तमाशाकडे आणि मध्ये मध्ये तुमच्या प्रवासाबद्दल पण जाणून घ्यायचं.
हम्म. हम्म. हा. हा, चालेल चालेल.
सविताराणी पुणेकर ही फॅमिली नेमकी कुठली आणि किती वर्षापासून तमाशा पंढरीमध्ये त्यांची रावटी लागते?
हां. तेच विशेष सांगायचं म्हणजे 97-98ला ज्यावेळेस मी पार्टी काढली, माझी स्वतःची पार्टी होती, दिलीप काटे भूमकर सह छाया काटे पुणेकर, जवळजवळ 20-22 वर 22 म्हणजे कोरोनापर्यंत ती पार्टी माझी चालू होती, माझी स्वतःची पार्टी.
अरे बाप. हां, हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
तर त्या
आता मला सांगा, ही पार्टी का बंद झाली तुमचीच?
ह्या परिस्थितीमुळं, कारण काय दिवसेंदिवस कर्जबाजारी होण्यापेक्षा आपलं कोणाच तरी चार पाट्या टाकून आपले दोन घास मिळले बाद झाले.
बरोबर. हं. हं, हं. हं. बरोबर.
कर्जा पाण्यामुळे मी बंद केली पार्टी.
बरोबर, बरोबर. हं, हं.
आणि कुठून काही शासनाचं काही नाही, मदत नाही, भानगड नाही, काय नाही, त्यामुळे मग सोडून दिलं मी.
हं, हं. बरोबर. हं.
तर त्यावेळेस 97-98ला ज्यावेळेस पार्टी मी काढली त्यावेळेस ही मिथुन लोंढे या सविताराणी पुणेकर यांचे मालक, या तमाशाची संचालक.
हां, हां, हां. हां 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 हां.
तर ते मिथुन लोंढे त्यावेळेस लहान होता आणि तो एक गायक म्हणून माझ्या तमाशात आला.
हं, हं. बरोबर.
मग माझ्या तमाशात त्यांनी 1-2 वर्ष काढले बिचाऱ्यांनी आणि तिथेच त्या दोघांचं म्हणजे थोडंसं एकत्र कार्यक्रमात त्यांचं जमून गेला विषय.
हं, हं. हं. हां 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 हां.
मग ते दोघांनी रजिस्टर मॅरेज केलं, हे सविता राणी आणि मिथुननी.
हं, हं. हां हां.
आणि नंतर ते त्या नांदूर शिंगोट्याला स्थायिक झाले.
स्थायिक झाले.
नांदूर शिंगोट्याला स्थायिक होत असताना सविता राणी आणि मिथुन हे पहिले बँडमध्ये आपले कार्यक्रम करायचे, गायक म्हणून आपले जायचे बँडमध्ये.
हं. हं, हं. हां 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 हां.
असं करता करता थोडीशी पुंजी जमली.
हां.
मग त्यांनी आपलं तिथले ते नांदूर शिंगोट्याला अजून काही तमाशे आहेत छोटे छोटे, संगीता महाडिक हे असे.
हां हां. हां हां हां.
मग ते तमाशे करत असताना ह्यांनी बी यांना वाटलं आपणही एखादा तमाशा चालू करावा.
काढावं.
मग यांनी आपली बारीकशी छोटी पार्टी काढली, 4-2 वर्ष तिकडे चालवली.
बरोबर. हं, हं.
जवळजवळ 10 वर्षापूर्वी हे घडलं.
हां हां हां.
आणि त्यानंतर 3-4 वर्षापासून यांनी प्रयत्न केला की आपण तिकीटवर बी तमाशा करू असं.
हं. हां हां हां.
मग ते एवढ्या 2-3 वर्षात त्यांनी तिकीटवर कार्यक्रम चालू केला.
हं. सुरू केलं.
तर त्यांच्याकडे तंबू नव्हता.
हां.
तर यावर्षी योगायोगाने मी त्यांच्या तमाशामध्ये गेलो.
हां हां.
तिथं गेल्यानंतर ते म्हटले, वा असं असं आहे आपल्याला यात्रा बित्रा करायची. मी म्हणलं यात्रा ही जर मोठ्या करायच्या असतील तर तंबू बांबू हे सगळं मोठ्या तमाशासारखं आपल्याला करावं लागेल भांडवल.
बरोबर. हां. पाहिजे. बरोबर बरोबर.
मग आम्ही तंबू घेतला, गेट मोठं डबल गेट हे ते घेऊन.
हां हां.
यावर्षी विशेष अभिमानाची सांगायची गोष्ट म्हणजे यावर्षी मी माझीच लाईन असते, त्यांना कुठं जायचं उद्या अमकं असं मी लाईन मॅनेजर आहे त्यांचा.
हां हां. हां हां हां. हां हां. हां हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
मग ते करत असताना त्या दौऱ्याचं नियोजन करत असताना मी घोडेमाळेगाव, जिल्हा नांदेड, महाराष्ट्रातली 1 नंबर यात्रा, तर त्या ठिकाणी आनंद लोकनाट्य, पांडुरंग मुळे, तुकाराम खेडकर, परत बडे, परत तुमचं पांडुरंग मुळे झालं, असे 5-6 तमाशे आम्ही मोठे तमाशे तिथं होते.
हां हां हां. मोठी यात्रा सगळ्यात. हं, हं. हं. हा मोठे तमाशे जे तिथं असतात, त्यात आपला तमाशा पण पहिल्याच वर्षी.
तर आम्ही पण गेलो यावर्षी पहिल्याच वर्षी.
हां हां.
पण योगायोग असा खंडेरायाच्या आशीर्वादाने त्या यात्रेमध्ये आम्हाला चांगला म्हणजे व्यवसाय चांगला झाला व्यवस्थित.
हां. हा व्यवसाय चांगला झाला. हां हां हां. तेच महत्व आहे शेवटी एका फड मालकाला आपला फड एखाद्या ठिकाणी नंतर तिथंच रसिकांची दाद मिळणं आणि चार पैसे मिळाले तर त्याला अजून उभारी मिळते.
हां हां मिळेल. हां, आणि काही त्रास बी झाला नाही.
हं, हं.
नवीन पार्टी असून सुद्धा त्रास नाही, काही नाही, इन्कम बी चांगला झाला.
हां हां. हं, हं.
आम्ही त्या यात्रेबद्दल म्हणजे चांगला आभारी आहे त्या यात्रेकरूंचे आणि ते खंडेरायाचा आशीर्वाद बी, म्हणून आम्ही तिथे चांगलं झाला आमचा कार्यक्रम.
हां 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 हां. बरोबर बरोबर.
त्यानंतर आम्ही मग म्हटलं आता कुठली यात्रा करायची, मग आम्ही त्र्यंबकेश्वरला 3 दिवस पांडुरंगमुळे मंगला बनसोडे आणि आम्ही, आणि घोडेमाळगाव रघुवीर खेडकरही आमच्याबरोबर तमाशा आमच्या शेजारीच होते.
हां हां. बरोबर. हां हां हां. शेजारीच.
आणि त्र्यंबकेश्वरला मंगला बनसोडे आम्ही शेजारीच लागलो होतो.
बरोबर.
तिथंही बुवा कसं आहे, एवढ्या मोठ्या पार्टीच्या शेजारी आमचं तसं पाहिलं तर तिकीट नाही फाटायला पाहिजे अशी परिस्थिती असते नावागावामुळं.
हं, हं, हं. बरोबर बरोबर.
पण रसिकांनी स्वीकारलं, ते एक रसिकांचं हे आहे.
कोणी विनासताना सुद्धा रसिकाने स्वीकारलं तुम्हाला. हां हां. बरोबर.
आणि आता अशी प्रगती होत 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 जाईल असं वाटतंय.
जाईल. हां हां हां.
मग काय.
पुन्हा एकदा आपण तुमच्याकडे येऊया. तुमचा एवढा अनुभव तमाशा क्षेत्रातला, आता तुमचं वय साधारण किती आहे आणि तुमच्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये असा दत्ता मामांची जी काही गाजलेली गाणी त्यातलं अजून एखादं गाणं मला ऐकायचंय.
बरोबर.
माझं वय वर्ष 68 रनिंग आहे आता, 68 माझं.
हम्म. हां हां. म्हणजे खरं हे वय म्हणजे रिटायरमेंट असतं. तुम्ही असे आता एका नव्या फडाचं व्यवस्थापन पाहताय.
हां हां करतो. आणि त्यात सांगायचं म्हणजे माझी दोन्ही मुलं आहेत, दोन मुलं आहेत माझी.
हां हां हां
ते दोन्ही मुलं या व्यवसायामध्येच आहे.
हां हां
दिलीप काटे भूमकर, सोमनाथ काटे भूमकर, त्यांच्या नावावर माझी पार्टी होती स्वतःची, स्वतःचा तमाशा ते हरिभाऊ बडे नाही, शिवकन्या बडे, त्या तमाशामध्ये ते दोन मुलं काम करतात.
हां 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 हां. ते आता कुठल्या तमाशात काम करतात? हां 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 हां, त्यांच्या तमाशात. हां हां. म्हणजे म्हणजे पूर्ण परंपरा आहे तुमच्या फॅमिलीमध्ये.
ते पण हां, ते पण अशी मुलं आहेत, ते गणापासून भैरवीपर्यंत तुम्ही काहीही सांगा, एका मुलाला फक्त वाजवता येत नाही, एकजण कुठलंही वाद्य वाजवतो आणि एकजण म्हणाल ते गातो, वगनाट्यात काम करतो, सोंगाडे आहेत दोघं बी, असे ते दोघं पोरं माझ्या तिकडं काम करतात.
हां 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 हां. बरोबर.
आणि मी बी समजा जिथं जिथं कमी तिथं आम्ही, म्हणजे मी आपलं असं करतो.
तिथं तुम्ही. <laughs> बरोबर. हां. पुन्हा एकदा आपण तुम्ही लिहिलेलं आणि दत्ता मामांचं पॉप्युलर गाणं असं एखादं परत एकदा ऐकूया.
दुसरं एक गाणं, त्यांचं एक गाणं होतं लिंग तेरावं दाव का तुला, ते गाणं असंच प्रसिद्ध झालं या लंगड्यासारखं.
हम्म. हां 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 हां
त्याचे एक दोन ओळी मी तुम्हाला म्हणून दाखवतो. दिसायलाच नाही ते झालं तर लिंग तेरावं.
हां हां हां.
12 ज्योतिर्लिंग देवाधिकात, 12 ज्योतिर्लिंग देवाधिकात, लिंग तेरावं मानव जातीत, पुलिंग स्त्रीलिंग नपुसकलिंग, पुलिंग स्त्रीलिंग नपुसकलिंग, त्याचे मी सांगतो कला, लिंग तेरावं तेरावं दाव का तुला, लिंग तेरावं तेरावं दाव का तुला. वरलिंग खाली साळुंखी म्हणजे पिंड महादेवाची, ही गोष्ट ध्यानात ठेव मोलाची, वरून धार पडते पाण्याची. जा जुडीन गुडीन लई आवडीन, जुडीन गुडीन लई आवडीन, नंदीदारात उभा का केला, लिंग तेराव तेराव दाव का तुला. त्यांचे पॉप्युलर गाणे असे.
अरे वा. नक्कीच नक्कीच नक्कीच. आपण पुन्हा एकदा या गाण्याच्या प्रवासावर येऊ, पण पुन्हा एकदा नव्या तमाशाबद्दल थोडं गप्पा मारूयात. मला सांगा आता, इतक्या वर्ष तुम्ही तमाशाच्या फडामध्ये काम केलं, तुमची पूर्ण फॅमिलीसुद्धा आता वेगवेगळ्या तमाशांमध्ये काम करते. काय बदल घडलाय मधल्या काळामध्ये? म्हणजे तुम्ही तमाशात तुमच्या वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही पण आला होता आणि आता सध्या काय बदल घडलाय?
काय झालं, 75ला मी ज्यावेळेस तमाशाला आलो ना, त्यावेळेसचा काळ, त्यावेळेस वगनाट्य म्हणजे तमाशा, गण गवळण थोडेसे लावण्या बिवण्या थोडासा विनोद झाला की वगनाट्याला किंमत होती.
हां. हं. हां. हं. हं.
लोक आम्हाला, आम्ही जर बुकिंगवर बसलो तिकीट फाडायला तर लोक आम्हाला विचारायचे वग कोणता आहे, तरच तिकीटं लोक काढायची.
हं, हं. हं, हं. हं, हं.
एवढं जबरदस्त होतं.
बरोबर.
आणि या महाडिक ढवळपूर या पार्टीचं असं काही वैशिष्ट्य होतं वगनाट्याचं.
हं, हं.
संत तुकाराम ज्ञानेश्वर माझी माऊली करतो चोखोबा द्वार, लग्नाआधी कुंकू पुसले, इंदिरा मठाचं गुपित, जन्माला इंदिरा पुन्हा म्हणजे गणपती विमान यांचं, परत असे पुढारी ठार करा, पुढाऱ्याने काढली शाळा, असे अनेक वगनाट्य होते, एक सो एक.
हं. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर. हं. हं, हं.
आणि झेंडा फडकला क्रांतीचा, त्यामध्ये मी सुभाषचंद्र बोसचं काम करायचं.
अरे वा.
एक दोनच इंटरव्ह्यू होते माझ्या, पण सुभाषचंद्र बोसचं काम माझं झेंडा फडकला क्रांतीचा या वगनाट्यात मी काम करायचं.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
त्यानंतर ज्ञानेश्वर माझी माऊलीमध्ये मी विठ्ठलाचं आणि गहिनीनाथाचं काम करायचो.
हां हां
आणि बाकीच्या मग वगनाट्य कधी कुणी नसेल तर जिथं कमी तिथं आम्ही मग ते कुणीही जाऊ त्याचं काम मी कारण माझं कसं होतं, मी स्वतः लेखक असल्यामुळं मला दुसऱ्याचं जरी वगनाट्य कुणी आणून दिलं तर ती बसवायची जबाबदारी माझ्यावर असायची डायरेक्शनची.
हां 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 हां. हम्म.
म्हणजे मी मग त्यांना प्रॉम्प्टर मीच असायचो ना, तर त्यामुळे ते वगनाट्य माझ्या पाठ.
मामा, मला एक नेहमी प्रश्न पडतो का अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं, सिनेमा असेल, एखादं वगैरे नाटक असेल, मोठमोठ्या स्क्रिप्ट असतात, एज्युकेटेड लोक सगळे असतात. तुम्ही त्या काळामध्ये एवढं कमी शिक्षण असताना पण एवढं कसं शक्य होत होतं?
अशिक्षित, हां, अशिक्षित मंडळी असतात. पण विषय कसा होतो, आपण म्हणतो ना की आता आपण स्वतः जर एखादं कागद घेतला आणि ते जर पाठ करायचं म्हटलं तर आपले आपणच मनन करतो.
हां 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 हां
पण ते अशिक्षित मंडळीला कसं होतं, अशिक्षित जे माणूस असतं त्याला दुसरा माणूस सांगतो
हां हां हम्म, हम्म. हां
की बुवा हे वाक्य असं आहे का रे, तू कुठं गेला होतास, असं त्यांनी सांगितलं.
हां हां बरोबर.
मी आता ज्या स्वरात मी म्हटलो, समजा बुवा त्याला आपण प्रश्नार्थक विचारलं, अरे कुठं गेला होतास, असं, मग ते त्याच्या ध्यानात ते प्रश्नार्थक तसंच स्वर राहतो, त्यामुळं ते काम त्याचं योग्य होतं.
हां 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 बरोबर. योग्य होतं.
कारण स्वतः काय वाचणार तो, अरे कुठे गेला होता अमकं असं असं वाचणार.
हम्म, हम्म.
आपल्याला तिथे प्रश्नार्थक पाहिजे.
बरोबर.
मग आपण आज त्याला सांगितल्यामुळे ते ते चांगलं बसतं डोक्यात, सांगणारी शैली.
सांगणाऱ्याची शैली महत्वाची.
तसं ते मला ते प्रॉम्प्टर असल्यामुळं मला ते सगळं माहिती, डायरेक्शन बी मीच करायचो.
बरोबर. हां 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 बरोबर बरोबर. हां हां हां.
एखाद्या वगनाट्य समजा एखाद्या
किती वगनाट्य तुम्ही अशी लिहिली साधारण, काय नाव?
मी भ्रष्टाचारी झाला पुढारी मंगला बनसोडे करवडीकर या तमाशा म्हणा, ते 87-88ला
कुठल्या वर्षी साधारण आहे? म्हणजे पुढारी तेव्हाच आहे तसा होता आणि आजही तसाच आहे.
असंच आहे.
<laughs> हां
तर ते दिलेलं होतं ह्यांच्याकडे बसवलं, हे असंच चालायचं का महाडिकबाकडं.
हां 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 हां
परत स्वप्न रंगले सौभाग्याचे ढवळपुरीकर पार्टीमध्ये 2-3 वगैरे लिहिले.
हां
त्यानंतर मग असं झालं, योगायोग असा की महाडिकबांनी मला एक दिवशी बोलवलं की बुवा, त्यावेळेस काय माझं नातं नव्हतं, मी काय 17 वर्षाचा, 17-18 वर्षाचा.
हां हम्म. हां हां बरोबर बरोबर.
मग ते मला म्हटले की बुवा असं असं म्हणे एक संत एकनाथामध्ये एक वाक त्यांचं काम होतं सोंगाड्याचं.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते असं असतो सोंगाड्या की त्याच्या दोन बायका असतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते काय मला म्हणले का रे तू, मला अरतुरच बोलायचे आत्तापर्यंतच्या ह्याच्यात, म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये जावायला आवाजावं बोलायची सवय, पण मी त्यांच्याजवळ कायम असल्यामुळं एक मुलासारखंच मला त्यांनी सांभाळलं.
हम्म, हम्म. हां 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 हां. त्यामुळं बरोबर बरोबर.
आणि मग ते मला म्हटले बा तुला असं काही गाणे बिणे तयार करता येतं का?
हां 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 हां
म्हणलं बघतो बा प्रयत्न करून. योगायोगाने मी ते एक गाणं त्यांना दिलं, ते माझं आयुष्यातलं पहिलं गाणं.
हां हां
तर त्यांना दिलं, ते ते सिलेक्ट झालं, मग त्यांना आवडलं ते.
हां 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 हां
मग ते काय म्हणले, अरे तू तर चांगलं लिहितो, मग लिहित जा गाणी.
हां. कोणतं गाणं?
ते हे दोन बायकांचा पती होऊन फसलो, दोन बायकांचा पती होऊन फसलो, या इश्काच्या जाळ्यात घुसलो, या इश्काच्या जाळ्यात घुसलो, त्यांचं संगीत महाडिकबाबांचं.
हां. अरे वा. हां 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 हां.
मग हे गाणं मी त्यांना दिलं, ते माझ्या आयुष्यातलं पहिलं गाणं. आणि त्या गाण्यानुसार आता म्हणजे पुढं गाणे रथ, मग मी गाण्याकडेच वळलो. मी वगनाट्याचा विषय सोडून दिला.
हां हां हां. एकूण किती गाणी आतापर्यंत तुम्ही लिहिली साधारण?
लिहिले असेल 700-800 गाणी, पण विषय असा झाला महत्त्वाचा, कारण काय होतं त्यावेळेस असं काही वाटलं नाही की ह्याची गरज पडेल म्हणून.
अरे बापरे. बरोबर.
मी काय करायचो, कागद लिहून त्यांच्याकडे द्यायचं, बसवा.
हां हां.
मग ते ते गाणं बसवायचे, बसवलं की ते द्यायचे कागद टाकून, ते गाणं बसलं बसलं.
बसवायचे.
त्यावेळेस काय असती काय करावं मला बरेच, हां नाही, मला बरेचसे लोक म्हणतात का कारण ऐकणारी बरीच मंडळी आहे त्यावेळेसचे काही माणसं आहेत की त्यांनी त्याचा संग्रह करून ठेवला आहे.
ही सगळी गाणी जर एकत्रित केली असती आज मोठं पुस्तक तयार झालं असतं. तरी पण पुढे जाऊन तुम्हाला वाटतं का की सगळी गाणी एकत्र यावीत? हां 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 हां
ते म्हणले आमच्याकडे या, आम्ही 4-2 गाणे देऊ. असं प्रत्येकजण म्हणतो की तुम्हाला 2-4 2-4 गाणे आम्ही देत राहू आणि तुम्ही त्याचा संग्रह करा.
हां हां. नक्कीच एक संग्रह करा तुम्ही, कारण एवढी जर महाराष्ट्राकडे परंपरा आहे तुमच्यासारख्या ज्येष्ठ कलाकाराकडनं, तर ती एकत्रित कुठं तर आली तर त्याचा एक चीज तरी होईल.
हां असं हां. पण तो एक माझा बॅड लक झाला आयुष्यातला, आणि आता विलाज नाही त्याला.
हां हां हां. हा बरोबर बरोबर.
मी करतोय प्रयत्न.
परिस्थितीनुसार ते.
हां, ते गाणे मी घेईल आणि गाणे देईल आणि शासनाकडे त्याचं मी देईनच संग्रह.
हम्म, हम्म. हां नक्की. तुमच्या प्रवास संपूर्ण एकदा आपण सविताराणी पुणेकरांच्या तमाशावरती येऊ.
हां हां, बोला.
आता हा एक वर्षाचा 2 वर्षाचा सगळा प्रवास राहुटी नारायणगावमध्ये लागते.
नारायणगाव
या वर्षीचं वेगळेपण काय आपल्या तमाशाचं?
वेगळं पण असं काही नाही बरं का. म्हणजे कसा विषय आहे की आता जसं म्हणतात ना, जसं रंग वारं वाहील तसं व्हायचं, तसं आता सगळीकडे काय झालं आहे, रंग ऑर्केस्ट्रा लागतो.
हा सगळ्यांना ऑर्केस्ट्रा लागतो.
आणि आपण किती जरी काय आता हे वगनाट्याचं मी तुम्हाला एवढं बोललो, ते वगनाट्याचा जर विषय घेतला तर काय हो संपला.
हां हां. तो जमाना गेला, संपला.
मग आता ह्यांच्याप्रमाणेच वागलं पाहिजे.
वागलं पाहिजे.
त्याप्रमाणे हा जो आमचा कलाकार आहे मालक मिथुन लोंढे आणि ती सविता, ही दोघांची अशी जोडगोळी आहे.
हां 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 हां.
ती एक बँडमधले हाडाची कलावंत असल्यामुळं रात्रभर जरी त्यांना म्हणले ना कोणी दुसरं काहीच करू नका, तुम्ही दोघं गाणेच म्हणा, तरी त्यांची तयारी आणि त्यांना लोकांना तेच लागते.
कलावंत. हां हां हां. आणि लोकांना तेच हवंय, लोकांना तेच हवंय. हां
त्यामुळे एवढं काय असं अवघड वाटत नाही त्यांना,
अवघड वाटत नाही. मूळ दोघ जण स्वतः त्यातले असल्यामुळं हे नाही.
तयार आहेत कलाकार असल्यामुळे. आणि माझ्या बी म्हणजे 2 मंडळी आहेत माझ्या.
हां हां
एक ही महाडिकांची मुलगी माझी लग्नाची मंडळी मंदा काटे म्हणून, आणि इकडं तमाशामध्ये मग त्या तमाशात होतो आम्ही, छाया काटे म्हणून दुसरी मंडळी, तर ती ह्या व्यवसायात असते माझ्याबरोबर, ती ह्या तमाशामध्येच आहे.
हां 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 हां
ती एक ज्येष्ठ कलावंत आहे, चांगले गण गवळण मामकं तमकं लावण्या बिवण्या सगळं जुनं, सगळं जुना बाज जो जुना तमाशा म्हणतात तो तिच्याकडं आहे आज.
हां हां. बरोबर बरोबर. हां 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 हां.
ती पण या तमाशात आहे. जरी समजा कोणी काही जुनं मागितलं तर तसं आहे.
बरोबर. हां देऊ शकताय. हां
हां, आणि तिकडे मला 2 मुलं एक मुलगी आहे तिची.
हां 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 हां
मग एक मुलगा कंपनीत कामाला आहे मग शिरूरला, मुलीचं लग्न झालं व्यवस्थित आहे.
हां हां. बरोबर. बरं, आता नवीन हा तमाशा आहे, तुम्ही लोकांसाठी जुने आहात, कलाकार आहात, तुम्हाला अनेक जण ओळखत असाल किंवा इथं राहुट्यांमध्ये आल्यावर तुमच्याकडे पाहून फड बुक करायला येत असतील.
करतात ना, हां असं होतं.
हां आता जर महाराष्ट्रातल्या एखाद्या खेड्यापाड्यातल्या माणसाला सविता पुणेकरांचा तमाशा त्यांच्या गावात न्यायचा आहे तर त्यांनी कोणाला संपर्क करावा?
हां.
तुमचं नाव आणि नंबर एकदा पुन्हा एकदा सांगा महाराष्ट्राला.
माझं नाव अशोक काटे भूमकर, माझा मोबाईल नंबर आहे 9130141475.
नक्कीच. तर मामांनी आपल्याला नंबर पण दिलेला आहे. सविता पुणेकर ह्या लोकनाट्य तमाशा मंडळाचे ते मागच्या एक वर्षापासून व्यवस्थापन पाहत आहेत, हाडाचे कलाकार आहेत. जाता आता पुन्हा एकदा मी मामांकडनं अजून काही गाणी ऐकणार आहे, कारण असा एक माणूस आपल्याला मिळालेला आहे ज्याने 700-800 गाणी लिहिली आहेत.
आता
तर एक दोन कडवी जर ते ऐकता ऐकता महाराष्ट्राला आपल्यामार्फत गेली तर ते एक अजून आपल्याला एक तुम्हाला जे आवडेल ते अण्णांचं एखादं गाजलेलं, जी सध्या गाजलेली गाणी त्यातलं कुठलंही गाणं म्हटलं तरी चालेल, त्यांचंच गाणं म्हणा चालेल.
आता कोणती तर कसं होतं अचानक. हां, मग त्यांचं एक गाणं होतं, चालतंय, त्यांचं एक गाणं होतं जुनं. तर त्यावेळेस असं असं होतं तो काळ त्यांचा वैयक्तिक ते सांगतात की बाबा त्यांच्या गाड्या जर गावात आल्या तर नाशिक जिल्ह्यात जास्त कार्यक्रम असायचे, नगर जिल्ह्यात असे कार्यक्रम व्हायचे तिकडायचे.
हां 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 हां
मग ते पार्टी जर गावात आली तर लोक म्हणायचे आली महिना, आणि पार्टी गेली की लोक म्हणायचे गेली महिना असं.
हां हां गेली महिना. हां
आणि म्हणून त्यांचं गाणं एक प्रसिद्ध होतं, गेली महिना.
हां हां
तर गेली महिना गाणं म्हणजे त्यांचं महाडिक म्हणजे गेली महिना असा एक फॉर्म्युला होता.
हां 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 बरोबर.
आणि त्यांचा जो वर हात आहे तो त्याचंच एक प्रतीक आहे, सगळीकडे पाहतो.
आजही आपण तो फोटो सगळीकडे पाहतोय. हां हां हां
तर त्यांचं ते गाणं होतं गेली महिना.
हां.
झाला महिना मला झोप येईना, माझी गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना. आवंदा झालं लगीन, त्यात हे आलं घेईन, सण वर्षाचा दिवाळी आला न्यायाला मुराळी. सजनी निघाली काल माहेराला जायला, सारं जग सुन सुन वाटू लागलं मला. तरण्या जीवाची होती अतिदैना होते अतिदैना, गेली मैना गेली मैना.
नक्कीच नक्कीच नक्की. या गाण्यानंतर हा मुलाखतीचा टप्पा आपण थांबवतोय, पण माझ्या मनात अजून एक प्रश्न आहे, तो शेवटी मी घेणार आहे.
बोल.
कारण अनेक वर्ष तुम्ही फडामध्ये काम करताय, व्यवस्थापनाचं काम करताय, हाडाचे कलाकार आहात, लेखक कवी आहात, गायक आहात. मधल्या काळामध्ये जो काही सगळा बदल झालेला आहे, शासनाचं किती दुर्लक्ष होते तुमच्यासारख्या कलावंताकडं आणि काय करणं गरजेचं आहे?
काहीच नाही, काहीच नाही.
एखादा शासनाला तुमची काय विनंती असेल सध्याच्या या सगळ्या परिस्थितीत?
विनंती कशी होते की आता समजा माझ्यासारखे असे काही तमाशा फड मालक आहेत, समजा मीच स्वतः मालक होतो, मला बंद करावं लागलं का कर्जबाजारीपणामुळे ह्याच्यामुळं.
कर्जबाजारी.
तर शासन कुठंच काही मदत नाही, कशाचं काही कोणी नाही आम्हाला, म्हणजे खाजगीच माणसं सावकार पाहावं लागतात कुठून आम्हाला असे बँकेकडून इकडून तिकडून, कारण हे काही स्थायी नाही, हे कापडं हे कधीही नष्ट होणारी गोष्ट आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्याच्यावर तारण ठेवून कोणी काय आम्हाला तमासगिराला देऊ शकत नाही.
देत नाही.
तर शासनाने असं जर काही केलं असे समजा काही मृतावस्थेतची काही पार्ट्या आहेत ते अजून उभी राहतील ना, जुने माणसं आमच्यासारखी, अजूनही आमची उमेद आहे.
राहतील.
पण करायचं काय, पैसा आणायचं कुठून? दुसरी गोष्ट अहो सांगायचं म्हणजे माझी एक व्यथा आहे स्वतःची, ते तमाशाचं जाऊ द्या, हे कलावंताचं ज्येष्ठ कलावंताचं मानधन आहे 50 वर्षाच्या पुढे. माझं 68 वय आहे, मला अजून मानधन नाही.
अरे बापरे.
मी 4 वेळा ते पंचायत समितीत कागदपत्र पोहोच केले, दरवेळेस ते परत येतात कागदपत्र, काय तर म्हणे कोठा शिल्लक नाही. आता जे आमच्या समजा जिल्ह्याचे तालुक्याचे जे अध्यक्ष मंडळी असतात, तर आमच्या तालुक्याचे आहेत अध्यक्ष बुवा, श्रीगोंदा तालुका, नगर जिल्हा.
तुमचा कुठला जिल्हा, तालुका? श्रीगोंदा तालुका, नगर जिल्हा.
हां, तर मग ते त्यांनी काय करायचं, टाळकरी माळकरी हे ते म्हणजे तमाशे म्हणजे तुच्छ समजतात. त्या अध्यक्षपदावर काही कीर्तनकार असेच आहेत मंडळी, ती जशी तमाशाला वाईट म्हणते तसं आम्ही त्यांना म्हणतो की आमच्या पोटापाण्याचं आहे, आमच्या ह्या वयात आम्हाला मानधन मिळलं पाहिजे ना.
हां. मिळलं पाहिजे.
मग तर आमची फाईल ती बाजूला टाकून देतात. ह्याचा विचार कधी व्हायचा? आता परमारायची पळी आली तरी मानधन नाही अजून.
नक्कीच नक्कीच. आणि आपल्याला माहिती आहे, अगदी तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर यांना सुद्धा शेवटच्या काळामध्ये याच त्रासाला सामोरं जावं लागलं होतं आणि एका हाडाच्या कलाकाराला आपलं शेवटचं जीवन खूप वाईट पद्धतीने घालवावं लागतं.
जावं लागेल, जावं लागेल. हां, वाईट काढावं काढावं
खरं तर अपेक्षा करूया आपण राज्य शासनाकडनं या गोष्टीवर काहीतरी ठोस निर्णय घेण्याचा. प्रेक्षक मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, रात्रीचा तमाशाच्या स्टेजवर असलेला राजा सकाळी भिकारी असतो, हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. तमाशा खरं तर एकेकाळची ही खूप महत्त्वाची कला, समाज प्रबोधन करणारी कला, पण आज एका वेगळ्या पातळीवर येऊन ठेपलेली आहे. मामांसारखे अनेक कलाकार आज वयाच्या 60नंतर सुद्धा, जे रिटायरमेंटचं वय असतं अशात सुद्धा एका नव्या फडाचं व्यवस्थापनाचं काम करतायत. खरं तर यावरती कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. एखादं स्वतंत्र महामंडळ यासाठी अस्तित्वात येणं गरजेचं आहे. आणि ज्या अडचणीमध्ये तमाशा सापडला, आपल्याला माहिती आहे सावकारकीच्या पाशामध्ये, त्या पाशातून बाहेर काढण्यासाठी खरं तर एखादी तमाशा कलावंतांची पतसंस्थासुद्धा असणं गरजेचं आहे. कारण त्यातून जर चार पैसे मिळाले तर एखादा फड उभा राहू शकतो, एखाद्या फडाला चार पैसे मिळू शकतात, त्या फडाचं पुनर्जीवन होऊ शकतं. हे होणं गरजेचं आहे. पण शासनाची आणि लाल फितीची मात्र याकडं थोडीशी तरी वक्रदृष्टी पडली तर हे सगळं होऊ शकतं. हे सांगण्यापलीकडं आम्ही पत्रकार मंडळी काही करू शकत नाही, कारण निर्णय घेणारे ते सगळे पुण्यामध्ये, मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये बसलेले आहेत. आणि या कलेकडं जोपर्यंत महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या माणसाचं जेवढं प्रेम आहे तेवढं जर शासनाचं जर राहिलं नाही तर ही कला पुन्हा पुढच्या काळामध्ये संपलेली दिसत.
संपले.
याच पलीकडं मी दुसरं काही सांगू शकत नाही. यावरती कुठंतरी विचार होणं गरजेचं आहे आणि मायबाप प्रेक्षकांनी सुद्धा या कलेला जोपासणं गरजेचं आहे. धन्यवाद. इथंच थांबूयात.